अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगरपालिकांमध्ये शिंदेसेनेची ताकद आणि माजी लोकप्रतिनिधींची संख्या जास्त आहे, त्यामुळे उमेदवारी मिळवणं इच्छुकांना अवघड जाणार आहे. त्यातच आता भाजप आणि ajitpawar गटानं शिंदेसेनेला एकटं पाडत त्यांच्या अडचणींमध्ये वाढ केली आहे. अगोदर उल्हासनगरमध्ये शिंदेसेनेने भाजपला एकटं पाडलं, त्याचा वचपा शेजारील या दोन्ही शहरामध्ये भाजपनं काढल्याची चर्चा आहे. अंबरनाथ, बदलापूर या नगरपालिकांमध्ये शिंदेसेनेच्या नगरसेवकांची संख्या जास्त होती. आगामी निवडणुकांसाठी इच्छुकांची संख्या देखील याच पक्षांमध्ये जास्त आहे. शिंदेसेनेचा विजयरथ रोखण्यासाठी Mahayuti चेच घटक पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे MahavikasAghadi सोबतच Mahayuti च्या घटक पक्षांसोबत लढण्याची वेळ शिंदेसेनेवर येणार आहे. कुळगाव, बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपसोबत ajitpawar गट आहे आणि त्यांची जी युती आहे शिंदेसेनेची अडचण वाढवणार आहे. बदलापूरमध्ये भाजप आणि शिंदे यांच्यात लढत होणार होती, मात्र आता भाजपसोबत ajitpawar गट जोडला गेल्यामुळे भाजपचं पारडं जड झालंय. तर अंबरनाथमध्ये भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे. तर अंबरनाथ नगरपालिकांमध्ये देखील भाजपनं ajitpawar गटासोबत निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत वरिष्ठांना कळवण्यात येणार असून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदाची संधी देण्याची शक्यता आहे. भाजप आणि ajitpawar गट एकत्र आल्यामुळे आता शिंदेसेना ही ॲक्शन मोडवर आली आहे. त्यांनी विजयी उमेदवारांना गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यातच बंडखोरी होणार नाही याची काळजी घेतली जाते. शिंदेसेनेमधील गटबाजी ही अंबरनाथमध्ये शिंदेसेनेमध्ये गटबाजी असल्याचा फटका अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत पक्षाला बसण्याची भीती आहे. गटबाजीमधून दगाफटका होणार नाही याची काळजी शिंदेसेनेकडून घेतली जाते. आमदार किशन कथोरे व शिंदेसेनेचे वामन म्हात्रे यांच्यात जाहीर शाब्दिक चकमक सुरू आहे. अगदी अलीकडे टीका करताना वैयक्तिक आरोपही केले गेले. या पार्श्वभूमीवर भाजप आणि ajitpawar गट हे एकत्र आले आहेत.